नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आज अ, भोकरदन येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेत त्याचाच एक निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून वंचित बहुजन आघाडी भोकरदनच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाईनगर येथील पुतळ्यासमोर अमित शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. याचा तीव्र शब्दामध्ये त्या निषेध व्यक्त करण्यात आला त्या घटनेचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देत अ, विनंती करण्यात आली आहे की गृहमंत्री अमित शाह यांचा ताबडतोब राजीनामा घ्यावा, नसता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र असा आंदोलन पुन्हा इथे करण्यात येईल. जय भीम.
भोकरदन येथे अमित शाह यांच्या वक्तव्याचा आम्ही जोडे मारून आंदोलनाचा अं, त्यांच्या प्रतिमेचा जोडे मारून आंदोलनाचा निषेध केलेला आहे. तरी अं, पंतप्रधान अं, नरेंद्र मोदी यांना आम्ही त्यांच्या गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तरी यापुढे आमच्या मागणीचा विचार न झाल्यास आम्ही भोकरदन शहरात तीव्र स्वरूपाने निदर्शने करू.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.